लक्ष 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 लक्ष.
लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीनं निफाड गौरव सन्मान 2024 पुरस्काराने सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता तांबे व लोकमत समूहाचे उपाध्यक्ष बी. बी. चांडक, कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते पिंपळगाव येथील लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रम सचिव श्री दिलीप गुंजाळ यांची कन्या, इंटरनॅशनल बाल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ यांना सन्मानित करण्यात आलं. दुर्गा गुंजाळची निवड लासलगाव येथील ज्येष्ठ पत्रकार शेखर देसाई यांनी केली. दुर्गा ही महाराष्ट्रभर स्केटिंग खेळून आता थायलंड या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळण्यासाठी जात आहे. त्यामुळे लोकमत समूहाने दखल घेऊन या चिमुकलीच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन तिने थायलंड या ठिकाणी विजय होऊन यावं, हाच या पुरस्काराद्वारे दुर्गाला लोकमत समूहाने आशीर्वादरूपी पुरस्कार दिला आहे. विसा स्केटिंग अकॅडमीचे संचालक, दुर्गाचे कोच श्यामसर चौधरी यांनी देखील भरभरून कौतुक करून दुर्गाला शुभेच्छा दिल्या. अनाथांचे माता पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांनी देखील आशीर्वाद देऊन दुर्गाला शुभेच्छा दिल्या. NVP कॉलेजचे संचालक शेखर होळकर, दुर्गाचे आई वडील हरिभक्त परायण संगीतामाई गुंजाळ, दिलीप गुंजाळ सर यांनीही आपल्या मुलीचं कौतुक पाहून सर्वांचे आभार मानले.
नावच दुर्गा आहे, त्या मुलीचं काय होणार? म्हणजे जी आत्ता 150हून अधिक जिला पुरस्कार मिळालेले आहेत, जी भारताचं रिप्रेझेंटेशन करायला जगाच्या बाहेर जातीये, अशी काहीतरी मुलं इकडच्या मातीत जन्माला येत आहेत. म्हणजे ही माती साधी नव्हे. या मातीला फार कॅज्युअली घेता कामा नये. आज चिमण्यांचं घरटं, जिथं माणसाला माणसं नको झालेली आहेत शहरांमध्ये, कॉलन्या.
लोकमतचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी मला पुरस्कार दिला आणि आज मी पूर्ण महाराष्ट्रभर खेळली स्केटिंग. आता मी थायलंडला जात आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या आणि तुम्ही सर्वांनी थोडीशी मला मदत करा, अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, लक्ष न्यूज, नाशिक.